नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchkiprem ह्या मालिकेमध्ये सध्या आता जीवाने 10 कोटी रुपये भरून आनंद निवास परत मिळवलेला आहे. पण तो कसा मिळवला आहे हा काही तो सांगत नाही. त्याच्या आजीचं त्याच्यावरती खूप प्रेम असतं, म्हणून आजीने तिचा एक दागिना जीवाला दिलेला असतो आणि तो खूप किमती असतो. आता आनंद निवास मिळवायचा यासाठी जीवाला कुठून तरी तडजोड करून पैसे मिळवायचे असतात आणि म्हणूनच जीवा तो डाग गहाण ठेवतो. पण हे घरात कोणालाच माहिती नसतं. मालिनी सांगितलं असतं की जेव्हा आजी ऑफ झाली तेव्हापासून जीवा तिच्या बड्डेच्या दिवशी त्या डागाची पूजा करतो, तिला फुले वाहतो आणि आज आजीचा बड्डे असतो आणि मालिनी जीवाला आवाज देते, म्हणते अरे जीवा आज काय आहे तुला माहिती आहे का? तर जीवा म्हणतो हो मला माहिती आहे. पण जीवा खूप नाराज असतो. मग लगेच पार्थ म्हणतो काय रे, मग आज आजीची जी आठवण आहे तिची पूजा केली का नाही तू? तर जीवा बोलता बोलता थोडासा घाबरतो, म्हणतो हो हो. तर लगेच नंदिनी म्हणते काय आहे ती आठवण, कोणता आहे तो दागिना, तो मला बघायचा आहे. त्या दिवशीसुद्धा मी त्यांना म्हणले की मला तो दागिना दाखवा, पण जीवाने काही दाखवला नाही. मग लगेच नंदिनी मालिनीला म्हणते आई कोणता आहे तो दागिना? तर लगेच नंदिनीच्या आग्रहाखातर मालिनी जीवाला म्हणते दाखव ना जीवा तो दागिना नंदिनीला. तर तेवढ्यात आता दरवाजाची बेल वाजते. तर काव्या म्हणते मी जाते उघडायला. तर लगेच विक्रम म्हणतो राहू दे, मी बघतो कोण येते. आणि असं म्हणून विक्रम आता दरवाजा खोलण्यासाठी जातो. तर दरवाजामधून त्यांचे जे सोनार असतात ते आलेले असतात आणि ते आल्यानंतर म्हणतात की त्या दिवशी जीवाने ना माझ्याकडे एक दागिना गहाण ठेवलेला आहे. तर लगेच मालिनी म्हणते जीवाने तुमच्याकडे दागिना गहाण ठेवला आहे, पण जीवा तर असं घरात काही बोललाच नाही, काय रे जीवा हे काय बोलताय? जीवा म्हणतो नाही ती एक छोटीशी अंगठी ठेवली. तर लगेच ते म्हणतात नाही नाही, जीवाने एक खूप किमती आणि मौल्यवान दागिना माझ्याकडे गहाण ठेवलेला आहे आणि आता तो दागिना मला विकण्यासाठी काढायचा आहे, कारण माझा धंद्यामध्ये मला थोडासा लॉस झाला आहे. आणि तसं तो म्हणलाही होता की तुम्हाला जेव्हा विकायचा असेल तेव्हा तुम्ही हा विकू शकता आणि मला काही करून 10 कोटी रुपये द्या. तर मालिनी म्हणते 10 कोटी? अरे जीवा 10 कोटीचं तू केलं काय? आता 10 कोटीचा आकडा ऐकल्यावरती सगळ्यांना शॉक बसतो. विक्रमसुद्धा म्हणतो अरे जीवा मी काय ऐकतोय, काय झालंय, तू सांगशील का आम्हाला? पार्थ म्हणतो जीवा अरे 10 कोटी रुपये घेतले, तू मला बोललासुद्धा नाही साधा. पण इकडे नंदिनीला कळलेलं असतं की आता जीवाने ते 10 कोटी रुपये कोणाला दिले. आणि इकडे हे वसुधा आणि रम्यासुद्धा ऐकत असतात आणि लगेच आता वसुधा आणि रम्या हसतात आणि म्हणतात बघ जीवाने 10 कोटी कुठून आणलेत. आपण विचार करत होतो की बाबा ह्याने एवढे पैसे आणले कुठून, तर त्याने काय पराक्रम केले आता बघा, आता मस्त आपण यांची मज्जा घेऊया. लगेच वसुधा पुढे येते आणि म्हणते जीवा 10 कोटी रुपयाचं तू काय केलं, आणि तोही आपल्या आजीचा दागिना गहाण ठेवून तू 10 कोटी रुपये आणले. आता विक्रम ही खूप रागवतो आणि मालिनीला तर चक्कर आल्यासारखंच होतं.
तर जीवा म्हणतो मी सांगतो, मला थोडा वेळ द्या, मी सर्व काही सांगणार आहे. तर नंदिनी म्हणते मला माहिती आहे त्यांनी 10 कोटी रुपयाचं काय केलं आहे. मालिनी म्हणते तुला कसं माहिती? तर आता वसुधा लगेच आगीत तेल ओतायचं काम करते. म्हणजे ती म्हणते नंदिनीच्या सांगण्यावरूनच जीवाने हे केलेलं दिसतंय. जीवा म्हणते एक मिनिट वसुधा त्या नंदिनीला मध्ये घेऊ नको, यात नंदिनीची काही चुकी नाही. तर लगेच मग मालिनी म्हणते नंदिनीची चुकी नाही तर नंदिनीला कसं माहिती ते 10 कोटी रुपयाचं तू काय केलं आहे म्हणून. तर आता नाईलाजाने जीवाला आनंदनिवाचा सर्व मॅटर घरामध्ये सांगावा लागतो. आता हे सर्व ऐकून विक्रम आणि मालिनी नक्की काय रिॲक्ट होतील आणि वसुधा अजून आगीत कसं तेल ओतील हे सर्व जाणून घेण्यासाठी पुढील एपिसोड बघावा लागणार आणि त्यासाठी तुम्हाला मनोरंजन मराठी या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, व्हिडिओ लाईक करावं लागेल. Thank you.